नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संच मान्यतेमध्ये नवीन आलेला टॅब आहे, संच मान्यता कशा प्रकारे करायची. सध्या दोन हजार चोवीस पंचवीस चे कार्यरत व शिक्षकेतर कर्मचाऱ्याची माहिती फायनलाइज करण्याची सुविधा आजपासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे सर्व माध्यमाच्या शाळांसाठी. ही खूप महत्त्वाची बाब आहे. ज्या शाळेची संच मान्यता करायची आहे किंवा सर्व शाळेंनी ही माहिती भरणं आवश्यक आहे. तर आपण पाहूया आता ही कशी माहिती भरायची. सुरुवातीला जायचे आपल्याला सरळ पोर्टल, त्यानंतर आपल्याला क्लिक करायचं आहे इथं आता या सरळवर ही स्क्रीन येईल. ही स्क्रीन आल्याच्या नंतर आपल्याला संच मान्यता पोर्टल घ्यायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथं क्लिक करायचं संच मान्यता. त्यानंतर हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इथं त्याचा शाळेचा युडायस कोड टाकायचा, इथे शाळेचा इथं पासवर्ड टाकायचा आणि शाळेचा जो हा कॅप्चर कोड आहे इथला कॅप्चर कोड हा इथे टाकायचा, कॅप्चर कोड टाकायचा इथं आणि आपल्याला क्लिक करायचं आहे गो लॉग इन पेजवर. यानंतर ही स्क्रीन येईल. मित्रांनो, इथे एक आपल्याला बॉक्स आलेला आहे, हा वाचन करायचं आहे आणि त्यानंतर याच्यावर ओके करायचं आहे. वाचल्याच्या नंतर हे स्क्रीन ओके करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आता वर्किंग पोस्ट भरायचं असल्यामुळे आपल्याला इथं क्लिक करायचं आहे वर्किंग पोस्टवर. डबल क्लिक झालं कुठेही की आपले लॉग आउट होऊन जाते हे पेज, त्यामुळे काळजीपूर्वक कुठेही डबल क्लिक होऊ द्यायचं नाही आहे. आपल्याला परत जायचं इथं आता इथं वर्किंग वर्किंग स्टाफ टीचिंगवर क्लिक करायचं पहिल्यांदा. सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, इथलं आपल्याला मीडियम निवडताना काळजीपूर्वक मीडियम निवडायचे आहे, कारण बऱ्याच शिक्षकाचं बऱ्याच मुख्याध्यापकाची अशी चूक होते, इथं इंग्लिश मीडियम घेत आहेत, हिंदी मीडियम घेत आहेत, त्यामुळं हे संच मान्यता चुकीची होत आहे. त्याच्यामुळं आपलं जे मीडियम आहे तेच मीडियम निवडायचं आहे. मीडियम निवडायच्या नंतर इथली आपली सगळी स्क्रीन ओपन झालेली आहे. म्हणजे आपल्या ज्या शाळेत ज्या पोस्ट आहेत, H M, headmaster, assistant headmaster, supervisor, graduate teacher नऊ दहा, ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ आणि अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजे प्राथमिक शिक्षक. इथं आपली संख्या टाकायची आहे, जेवढे कार्यरत आहेत ती संख्या टाकायची आहे आणि इथं दोन पुन्हा ऑटोमॅटिकली दोन येईल. पहिल्यांदा आपल्याला आपल्याला क्लिक करायचं आहे इथं अपडेटवर.
त्याच्यानंतर ही स्क्रीन येईल, याला क्लोज करायचं आहे. परत जायचं इथं आपल्याला मीडियम निवडायचं मराठी. इथं सगळ्या शिक्षकाची मुख्याध्यापकाची गडबड होत आहे. न मीडियम निवडता तुम्ही जर आता आपण समजा मीडियम निवडलं नाही आणि सबमिट केलं तर फायनलाइज केलं तर शून्य संख्या पडते. त्यामुळे इथं शून्य फायनलाइज झाल्यामुळे बऱ्याच शाळेची संचमान्यता होत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यांनी इथं अलर्टपणानं करायचं आहे. दुसऱ्यांदा अपडेट केल्याच्या नंतर, एकदा पहिल्यांदा आपल्याला इथं जाऊन अपडेट करायचं आहे, दुसऱ्यांदा फायनलाइज करण्याच्या अगोदर इथं क्लिक करण्याच्या अगोदर आपल्याला इथं क्लिक करण्याच्या अगोदर इथं आपल्याला मीडियम जे आहे ते मराठी घ्यायचे आणि मगच इथं दोन आपल्याला संख्या दिसल्याच्या नंतरच इथं आपल्याला या फायनलाइजवर क्लिक करायचे मित्रांनो, या फायनलाइज बटनावर. या प्रकारे आपल्याला फायनलाइज करायचे आहे. हा ही झाली शिक्षकाची माहिती फायनलाइज टीचिंग स्टाफची. आता आपल्याला परत नॉन टीचिंग स्टाफची पण आपल्याला करावं लागणार, तेव्हा त्यानंतरच अशी स्क्रीन ग्रीन होते. नाही ज्या ग्रीन झालं नाही स्क्रीन तर समजायचं आपली संचमान्यता याच्यातून म्हणजे फायनल माहिती भरणं झालं नाही. आपल्याला जायचे नॉन टीचिंग स्टाफ. आता इथं आपल्याकडं नॉन टीचिंग स्टाफ जिल्हा परिषदला नसतो, त्यामुळे डायरेक्ट याला अपडेट आणि फायनलाइज केलं तरी चालेल. अपडेट पुन्हा याला फायनलाइज, या दोन प्रक्रिया मात्र विसरायचं नाही आहेत. आणि आपल्याला पुन्हा एकदा चेक करावं लागेल आपल्या इथं जाऊन हे दोन्ही स्क्रीन हिरव्या झालेत का हे पाहणं आपल्याला खूप गरजेचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे आपल्याला टीचिंग स्टाफची नॉन टीचिंग स्टाफची माहिती भरायची आहे. ही माहिती मी मराठीत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सु सुटसुटीत सुरळीत या प्रकारे आपल्याला करून घ्यायची या या पोर्टलला कुठलीही अडचण येणार नाही. अशा प्रकारे आपल्याला करायचे आहे. मागचा जर कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तर मी त्याचा स्वतंत्र व्हिडिओ बनवून पाठवणार आहे. माझा व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, सबस्क्राईब करा, त्यामुळे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील तुम्हाला. या प्रकारे आप तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. मित्रांनो, धन्यवाद.